नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
मित्रांनो नमस्कार. आपणही जर कुठे शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी आपल्यासाठी ठरणार आहे. पण विनंती एकच असेल की व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा लागेल. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओकडे वळूयात. मिळालेल्या माहितीनुसार केंद्र सरकारनं UPS pension घेणाऱ्या कर्मचाऱ्यांना NPS मध्ये जाण्याचा पर्याय दिला आहे. हे स्विच फक्त एकदाच करणार येणार असून निवृत्तीपूर्वी एक वर्ष किंवा VRS पूर्वी 3 महिने हा निर्णय घ्यावा लागेल. स्विच नंतर गॅरंटेड Pension बंद होईल, मात्र सरकारकडून NPS खात्यात 4% अतिरिक्त योगदान हे मिळत राहील. केंद्र सरकारने पेन्शनच्या नियमामध्ये मोठा बदल केला आहे. वित्त मंत्रालयाने जाहीर केले आहे की केंद्रीय कर्मचाऱ्यांना युनिफाईड Pension सिस्टीम म्हणजेच UPS मधून नॅशनल Pension सिस्टीम म्हणजे NPS मध्ये जाण्याची एकदा संधी मिळणार आहे. या निर्णयामुळे लाखो कर्मचाऱ्यांना त्यांच्या गरजेनुसार Pension योजना निवडण्याचा पर्याय उपलब्ध हो.
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.